तुम्ही ऐकताय बिग एफ एम बडे नवाब आर जे श्रेयस बरोबर. आज बिग स्पॉटलाइटमध्ये आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत रेणुका माता मंदिर कमानीजवळ बीड बायपास सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे असणाऱ्या मी and mummy test tube baby centre येथे कार्यरत असणारे सुप्रसिद्ध वंध्यत्व निवारण तज्ज्ञ Dr.Yogesh Shinde. डॉक्टर, आणखीन एक स्टेप पुढे जातोय मी आज या चर्चेमध्ये की जेव्हा एखाद्या जोडप्याने निर्णय घेतलाय की नाही आता आम्हाला ट्रीटमेंट घ्यायची, पण एक गोष्ट खरं तर ना इथे मला थोडीशी सॅड वाटते की जेव्हा आपल्याला म्हणावं लागतं की दहा वर्षानंतर त्यांना प्रेग्नन्सी राहिली, पंधरा वर्षानंतर प्रेग्नन्सी राहिली, पण हे पंधरा वर्ष त्यांना ही पायरी चढायला लागले ही आपल्या समाजाचं फेल्युअर आहे असं मला वाटतं. आणि आज ह्यासाठीच डॉक्टर शिंदे त्यांची संपूर्ण टीम काम करते की तुम्ही याच्यामध्ये लाज वाटून घेऊ नका प्लीज, पण हा आनंद तुमच्यासाठी देण्यासाठी ते तत्पर आहेत, तुम्ही का मागे राहताय? तर डॉक्टर मला हेच विचारायचं की आज जेव्हा I V एफची ट्रीटमेंट घेण्याची वेळ येते, पेशंट तुमच्याकडे येतो, तिथून पुढे कशा कशा स्टेप्स फॉलो केल्या जातात, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना गाईड करता, मानसिक असो शारीरिक असो, त्यानंतर मेडिकल ट्रीटमेंट्स कुठल्या लेवलच्या असतात, काय त्याच्यामध्ये थोडं डिटेलमध्ये आम्हाला ऐकलेल. कारण काय होतं, लोक म्हणतात की हां असे खूप दिसतात रे आम्हाला हॉस्पिटल, पण मी अँड मम्मीमध्ये आम्ही आल्यानंतर डॉक्टर शिंदे आम्हाला कशी मदत करणार, काय त्यांच्याकडे फॅसिलिटीज आहेत, हे थोडंसं खोलात जाऊन सांगा.
बरोबर आहे. बऱ्याच वेळेस आपल्या मनामध्ये एक संभ्रम तयार होतो की I V F करायचंय, ट्रीटमेंट मोठी आहे, खूप काय ऐकलंय, लवकर बाळ होतंय, पैसा जातो, पण मग नेमकं होतं काय याबद्दल सगळ्याच सगळ्यांच्याच मनामध्ये एक शंका असते किंवा एक थोडंसं ज्याला म्हणू आपण एक भीती पण असते. तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली जाते, आपण I V F म्हणू किंवा कोणत्याही प्रकारची ज्यावेळेस ट्रीटमेंट असते त्यावेळेस बेसिक काही रक्त तपासण्या केल्या जातात, कारणं शोधले जातात.
हम्म.
हे लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं असतं कारणं शोधणं. कारणं शोधल्यानंतर आपल्या ट्रीटमेंटचा एक मार्ग तयार होतो, त्या मार्गावर आपल्याला दोन ते तीन महिने ट्रीटमेंट करावी लागते. खूप जण म्हणतात की I V F म्हणजे खूप सारे इंजेक्शन्स, ही जुनी पद्धत झाली.
हम्म.
लक्षात ठेवा, आजकाल I V F मध्ये इंजेक्शनचा खूप कमी वापर झाला झालाय. त्याच्यात दुखणारे इंजेक्शन्स खूप कमी झालेत. इंजेक्शनच्या जागी जेल, मलम आजकाल उपलब्ध झाले, त्याच्यामुळे दुखणारी ट्रीटमेंट नाहीये, त्रास होणारी नाहीये, साईड इफेक्ट नाहीये. त्यामुळे ट्रीटमेंट ही दोन तीन महिन्यात संपते, अगदी ऑपरेशनची गरज पडत नाही, बेड रेस्ट देखील नाही, हे पण लक्षात ठेवा. I V F मध्ये आजकाल बेड रेस्ट सांगितला जात नाही, त्यामुळे I V F करत असताना मनात कसलाच संकोच न ठेवता ट्रीटमेंट करा. अगदी साध्या ट्रीटमेंट सारखी ट्रीटमेंट आहे आणि अगदी गॅरंटी देता येईल अशी ट्रीटमेंट आहे.
वा सर, जेवढं आम्ही तुमच्याशी बोलतोय ना तस तसा तो आत्मविश्वास वाढत चाललाय की नाही, ज्या गोष्टींसाठी इतके वर्ष वाट बघायला लागली तो आनंदाचा क्षण आमच्याही आयुष्यात येऊ शकतो जर का आम्ही डॉक्टर शिंदेंची मदत घेतली तर. आणि मी खात्री देतो, कारण ज्या पद्धतीने डॉक्टर कॉन्फिडेंटली आपल्याला सांगतात की ॲडव्हान्समधले ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, पण फक्त ट्रीटमेंट्स नाही तर त्याबरोबर पाठीवर आधाराचा हात सुद्धा देणारे डॉक्टर आपल्या बरोबर आहेत. डॉक्टर, खरं तर ह्या गप्पा संपू नये अशा आहेत अनेक गोष्टी ज्याच्यामध्ये आपण बोलू शकतो. मला तर असं वाटतं वारंवार ह्या चर्चा होतीलच, पण आज जसं म्हणतात की जाता जाता एक संदेश नको म्हणूयात, खूप मोठा शब्द होऊन जातो, पण एक मित्रत्वाचा सल्ला जर का द्यायचा असेल त्या जोडप्यांना ज्यांनी अजून ट्रीटमेंट घेतलेली नाही आणि त्यांच्या आजूबाजूच्या कुटुंबाला, त्यांच्या समाजाला जर का द्यायचा ठरला तर तो काय असेल?
तर मी एकच म्हणेल की आपल्याला जर वेळेतच मूल होत नसेल तर मी असं म्हणेल, पहिले आपल्या कोणत्याही जवळच्या डॉक्टरांना भेटून मार्गदर्शन घ्या, काय प्रॉब्लेम आहे हे शोधा आणि त्या प्रॉब्लेमला जे काही ट्रीटमेंट डॉक्टर सांगतायत त्या पद्धतीने ती ट्रीटमेंट करा. प्रत्येक फील्डमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या आजाराचे स्पेशलिस्ट डॉक्टर आजकाल उपलब्ध आहेत. आज आपण जर म्हटलं की आम्हाला काही झालंय तर त्याचे त्यातल्या त्यात स्पेशलिस्ट, सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर उपलब्ध आहेत. तसेच ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी वंध्यत्व निवारण तज्ज्ञ असतात, I V F specialist असतात, ह्यांना भेटा, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि योग्य ती ट्रीटमेंट करा.
हम्म.
वेळेतच बाळ होईल याची शंभर टक्के गॅरंटी म्हणा, शक्यता आणि खात्री देखील असते. त्यामुळे मी म्हणेल की प्रेग्नेन्सी राहत नाहीये तर उगाच उगाचच व्हिडिओ बघत राहणे, काहीतरी नवस करत राहणे किंवा मग अंधश्रद्धा करत राहणे, ते, ते पाळत राहणे ह्यात नका पडू. आणि असं म्हटलं जातं की आमच्या आईवडिलांना पण दहा वर्षांतर राहिलंय, माझ्या भावांना पण उशिरा राहिलं तर मला पण तेवढाच वेळ लागणार आहे, म्हणून दहा दहा वर्ष घरीच बसणं हे फार चुकीचं आहे.
हम्म.
डॉक्टरांना भेटा, तपासण्या करा, वेळेतच ट्रीटमेंट चालू करा, नक्कीच लवकर प्रेग्नन्सी राहील.
क्या बात है. म्हणजे मला आज या चर्चेवरून एवढं सांगावं असं वाटतं की जर तुम्हाला मूल होत नसेल तर हा नाही तुमचा गुन्हा, नाही तुमच्यामध्ये काहीही कमी. जर तुम्ही डॉक्टर शिंदेंना भेटलात तर तुम्हाला अपत्य प्राप्तीचं सुख प्राप्त होईल याची मी देतो हमी, कारण ही जागाच तेवढी सुंदर ज्याचं नाव आहे मी आणि मम्मी. ऐकत रहा ninety two point seven Big F M Bade Nawab R J Shreyas बरोबर. वंध्यत्व निवारण, I V F, test tube baby process याविषयी सुयोग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी व अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी कॉल करा eight nine eight three seven nine eight two eight nine या नंबरवर आणि सुप्रसिद्ध वंध्यत्व निवारण तज्ज्ञ Dr.Yogesh Shinde यांचे YouTube channel doctor Yogesh Shinde याला फॉलो करायला विसरू नका. ऐकत रहा बिग एफ एम बडे नवाब आर जे श्रेयस बरोबर, धुन बदल के तो देखो.